मग तेच काय त्याला म्हणून
सातारा जिल्हा परिषदेच्या अंतर्गतल्या दोन महत्त्वाच्या विषयांवरचा आढावा मी जिल्हा परिषदेमध्ये येऊन घेतला. त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेशी संबंधित आणि नगरपालिकेशी संबंधित स्वच्छ भारत अभियान, म्हणजे ज्या गोष्टीचा आपण आता पाहिलं असेल, आपल्या पाचगणी नगरपालिकेला एक पारितोषिक मिळालं, आपल्या मलकापूरला एक पारितोषिक मिळालं आणि कराडला एक कराडला मिळालं. तर त्या अनुषंगानं ग्रामीण भागामधलं सर्वेक्षण आता सुरू आहे. आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण स्वच्छता याचा, ग्रामीण भागातली स्वच्छता म्हणजे आपण काही ठिकाणी बघतो गावातला किंवा गावाच्या जवळपासल्या बाजारपेठेतला असा कचरा तिथले काही लोक बाजारपेठ बंद झाली किंवा व्यवसाय बंद झाला की रात्री पिशवीत भरून रस्त्याच्या कडेला आणून टाकतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यात सगळीकडे फिरताना आपल्याला ते दिसलं. तर त्याचं नियोजन आम्ही आज या ठिकाणी केलं. अगदी पूर्ण ऍक्शन मोडवर सगळे बीडीओ, सगळे मुख्याधिकारी यांना आम्ही सूचना दिल्यात. आज अगदी तास दीड तास मी त्यांचा डीपमध्ये आढावा घेतला. प्रायोगिक तत्वावरती आपण त्याचं खत तयार करणारे सहा प्लॅन्ट जिल्ह्यामध्ये आपण मंजूर केलेत. काही सी एस आरचे पैसे घातले तर काही आपण जिल्हा परिषदेतनं दिलेत. त्यातला एक मला वाटतं चालू झालाय आणि बाकीचे आपण आता लवकरच ते चालू करतोय. मी आज सूचना दिल्या बैठकीमध्ये की एका जिल्हा परिषद गटामध्ये एक, म्हणजे छोट्या ग्रामपंचायतींना कचऱ्याचं विल्हेवाट लावून त्याचं खत तयार करणं किंवा बायोगॅस तयार करणं शक्य होत नाही. तर एका जिल्हा परिषदेच्या गटामध्ये साधारणतः पंचवीस वीस पंचवीस गावं असतात, तर त्याच्या मध्यवर्ती ठिकाणी गायरान जमीन असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी ती उपलब्ध करून द्यावी आणि तिथं जिल्ह्याच्या सी एस आर मधला काही निधी मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली की तुम्ही सी एस आरची एक मिटिंग घ्या आणि त्या लोकांना आवाहन करा की तुम्ही काही पैसे घाला, आम्ही जिल्हा नियोजनमधनं आणि इतर कुठल्या योजनेतनं पैसे देऊ. पण कचऱ्याची विल्हेवाट लावणारे प्लॅन्ट जोपर्यंत मोठ्या प्रमाणात आपण करत नाही तर तो एक कार्यक्रम आम्ही आता हातात घेतलाय. एक महिन्याचा कालावधी बीडीओना आणि सीओना आपण दिलेला आहे. ते जागृती करतील सगळ्या गट गट तुमच्या ग्रामसेवकांवरती, क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या वरती जबाबदारी करतील. सातारा नगरपालिकेने एक वॉर्डन नेमलेले आहेत काही ठिकाणी आणि ते वॉर्डन असं कचरा टाकणाऱ्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करतात आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग केल्या केल्या त्याच माणसाला ते दाखवतात. मला दोन तीन व्हिडिओ सुद्धा प्रेझेंटेशनमध्ये दाखवले की तो कचरा ज्या व्यक्तीनं टाकलाय त्याचं रेकॉर्डिंग झालं की त्याच व्यक्तीनं तिथला कचरा स्वतः उचलून पिशवीत भरून पुन्हा कचरा कुंडीमध्ये नेऊन टाकलाय. तर असं सुद्धा प्रयोग ग्रामीण भागात करायच्या सूचना आज मी दिल्यात.
एक महिन्यात या सगळ्या बाबींची तयारी करून आम्ही पुढच्या महिन्यामध्ये एक जिल्हास्तरीय त्याचं शिबिर घेतोय. सगळे सरपंच जिल्ह्यातले, सगळे मुख्याधिकारी, जिथं नगराध्यक्ष असतील तिथले नगराध्यक्ष आणि एकदम म्हणजे टॉप प्रायोरिटीवरती हे अभियान, ग्रामीण स्वच्छता अभियान जिल्ह्यामध्ये आम्ही यशस्वी करतोय. सर्व माननीय विधानसभा सदस्यांना देखील मी विनंती करणार आहे की आपापल्या आमदार फंडातनं किंवा आपापल्या इतर जे काही उपलब्ध आमदार महोदयांना निधी असतात त्यातनं हे घनकचरा व्यवस्थापनाचे आणि स्वच्छ भारत मिशन मधल्या ज्या काय आपल्याला फॅसिलिटीज उपलब्ध करायच्या स्वच्छतेसाठी त्याला प्राधान्यानं आमदार महोदयांनी सगळ्या निधी द्यावा अशी सुद्धा विनंती मी स्वतः सर्व आमदारांना या ठिकाणी करणार आहे. त्याच्याच बरोबर आपण जिल्हा परिषदेची एकूण परिस्थिती, वित्तीय परिस्थिती, कारण जिल्हा परिषदेला आता सदस्य निवडणूक न झाल्यामुळं पंधराव्या वित्त आयोगाचा जो निधी यायचा आपल्याला तो एकवीस बावीस पासून पंधराव्या वित्त आयोगाचा निधी आलेला नाही. पण तरी सुद्धा प्रायोरिटी जिल्हा परिषदेची ड्रिंकिंग पाण्याचं, पिण्याचं पाणी, आरोग्य, शिक्षण आणि जिल्हा परिषदेकडचे छोटे बंधारे जेणेकरून आपण त्याच्यामध्ये पाणी अडवू शकू. आरोग्याच्या बाबतीत सीओना मी सांगितलं, गेल्या वर्षी पण मी पालकमंत्री होतो, मी सगळ्यात जास्त निधी औषधासाठी, आरोग्य विभागासाठी आणि शिक्षण विभागासाठी जिल्हा नियोजन मंडळ जिल्हा परिषदेला दिलेला आहे. औषधाचा पुरवठा पुरेसा सगळीकडे असला पाहिजे त्या सूचना मी दिल्या. काही ठिकाणी असं जाणवलं, विशेषतः डोंगरी भागात, पावसाळ्याच्या प्रदेशाच्या भागात आपण पूर्वी जनरेटर सेट, विद्युत पुरवठा खंडित झाला तरी पीएचसीला जनरेटर सेट दिलेले आहेत, पण ते जनरेटर सेट बऱ्याच ठिकाणी नादुरुस्त आहेत किंवा पूर्ण क्षमतेने चालत नाहीत. तर मी आजच जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना पण सांगितले, जिथं जनरेटर सेट असे खराब असतील, एकतर काही थोडे पैसे घालून ते दुरुस्त होणार असतील तर दुरुस्त करा, नाहीतर जिल्हा परिषदेच्या निधीतनं जनरेटर सेट किमान प्रत्येक पीएचसीचं रात्रीच्या वेळी कुठे विद्युत पुरवठा खंडित झाला तर जनरेटर सेटवर लाईट चालू राहिली पाहिजे, ते आपण करतोय. मागं मी सांगितलं तसं स्मार्ट पीएचसी आणि मॉडेल स्कूल ही तर योजना आपली जिल्ह्यात एकदम अतिशय प्रभावीपणानं सुरू आहे.